नमस्कार, मी Vilas Avhad, आपण पाहता AV9 Express. मित्रांनो, राजकारणामध्ये किंवा राजकारणी लोक आपल्या सोयीप्रमाणे आपले वक्तव्य देत असतात. अनेक वेळा असं आपल्याला वाटतंय की यांची एक विचारधारा आहेत किंवा हे महाविकास आघाडीत आहे, हे महायुतीत आहे, मग यांनी हे स्टेटमेंट करायला नको होतं, त्यांनी ते स्टेटमेंट करायला नको होतं. पण राजकारण्यांच्या डोक्यामध्ये अनेक प्रकारच्या कल्पना चालू असतात. त्यांचे गोळाबेरीज, त्यांच्या मतदारसंघामध्ये नेमकं भौगोलिक परिस्थिती काय आहे, राजकीय परिस्थिती काय आहे, जर आपल्याला निवडून यायचं असेल तर आपण नेमकं कोणत्या दिशेने गेलं पाहिजे, कुठल्या वर्गाला कोणत्या प्रकारचा आश्वासनं दिले पाहिजे, कोणाला खुश करण्यासाठी काय केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीची गोळाबेरीज राजकारणी करत असतात. आणि ह्या गोष्टी सामान्यांच्या पलीकडं असतात. सामान्यांना वरवर दिसणारं राजकारण हे समजत असतं, पण खोलवर जाऊन ज्या गोष्टी राजकारणी अंतस्थ आणि अगदी ज्या गोष्टी आपण कल्पनाही करू शकत नाही अशा गोष्टी राजकारणी कधी कधी हात मिळवणी करतात आणि लोकांना विश्वाससुद्धा बसणार नाही अशा गोष्टी कदाचित त्या बाहेर येऊ लागतात. तेव्हा मतदार झालं किंवा राजकारण्यांवर विश्वास ठेवणारे लोकसुद्धा अचंबित होऊन कधीतरी असं वाटतं की राजकारणी लोकांच्या नादी लागणं किंवा यांच्यावर विश्वास ठेवणं अतिशय कठीण असतं. त्यापेक्षा जे आपल्याला समोर दिसते त्यावरच विश्वास ठेवावा असंही कधी कधी वाटतं. आता आपण छगन भुजबळांच्या बाबतीत जर विचार केला तर आता महाविकास आघाडीमध्ये मंत्री होते, नंतर यांचं सरकार गेलं, काही दिवस हे अजित पवार आणि हे लोक महाविकास आघाडीतच राहिले, पण वर्षभराने अजित पवारांनी या 9 मंत्र्यांसह एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये जाण्याचा फैसला केला. खरं तर शरद पवारांना छगनराव भुजबळ सांगून चालले होते की मी तिकडं काय चाललंय जरा पाहून येतो, आणि भुजबळांनी बाकी शपथ घेऊनच मोकळे झाले असं तर शरद पवारांनी सुद्धा कबूल केले. तेव्हा अनेक वेळा भुजबळ नेमकी कुठली भूमिका घेतात, काय करतात याच्यावर सुद्धा अनेक वेळा प्रश्नचिन्ह उपस्थित होतं. आता आपण निवडणुकीच्या अगोदर जर पाठीमागे गेलो तर गेली 6 महिने आपल्याला मराठा आणि ओबीसी हे प्रकरण दिसेल. आता मराठा समाजाच्या मागण्या होत्या, मराठा समाजाला आरक्षण पाहिजे होतं, त्याच्यासाठी जरांगे पाटील आणि जरांगे पाटलांचं उपोषण, त्याच्यानंतर काही लाठीचार्ज झाले, नंतरची परिस्थिती आपल्याला सगळ्याला ज्ञात आहे. सरकारने त्यामध्ये तोडगा काढून 10% आरक्षण दिलं. पण या सगळ्या परिस्थितीमध्ये जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये अनेक वेळा आपण शाब्दिक वाद पाहिले असतील. नको त्या गोष्टीला जादाचं महत्त्व देऊन कधी कधी जरांगे पाटलांनी चुकीचे वक्तव्य केले तर कधी कधी छगन भुजबळांनी पण चुकीचे वक्तव्य केले. याच्यामधून दोन समाजामध्ये टोकाचा विरोध तयार झाला होता. खरं तर दोन्ही समाज अतिशय चांगले शांतिप्रिय समाज आहेत. भुजबळांना असं वाटतंय की मी ओबीसींचा नेता झालोय आणि जरांगेला असं वाटतंय की मी मराठ्यांचा नेता झालोय. खरं तर नाही, भुजबळ पण ओबीसीचे नेते होऊ शकत नाही, तसंच जरांगे पण मराठ्यांचे नेते होऊ शकत नाही. उगाच यांनी आपापल्या या समाजाची ठेकेदारी करण्याचा जो काही प्रयत्न करतात ते हे साफ चुकीचे, लोक यांना कधीच स्वीकारणार नाही. कारण हे स्वार्थी लोक स्वतःच्या स्वार्थासाठी समाजाला वेठीस धरतात आणि समाज यांच्या पाठीमागे कधी कधी भोळ्या भाबड्या पद्धतीने किंवा अपेक्षेने यांच्या पाठीमागे फरफटत जातो. या गोष्टी खरं तर लोकांच्या पण आणि समाजाच्या पण लक्षात आले की हे लोक आपला राजकीय फायदा तोटा बघून समाजाला कधी कधी वेगळ्या वळणावर नेतात किंवा समाजाची दिशाभूल सुद्धा करतात. त्यामुळे अशा लोकांवर किती विश्वास ठेवायचा किती नाही, हे शेवटी जनतेने, समाजाने ठरवलं पाहिजे. आता भुजबळांचे वारंवार जे काही सरकारच्या विरुद्ध, त्यावेळेस तर भुजबळ सरकारच्या विरुद्ध अनेक गोष्टी बोलत होते, मुख्यमंत्र्यांना काही आव्हान करायचे, कारण मुख्यमंत्री मराठा समाजाला काही गोष्टी सांगायचे तर हे काही गोष्टी बोलायचे. तेव्हा आपण ह्या विसंगती सरकारमध्ये सुद्धा पाहिलेल्या आहे आणि निवडणुकीच्या वेळेस सुद्धा भुजबळांना नाशिक लोकसभा मतदारसंघात जी काही उमेदवारीची अपेक्षा होती, खरं तर त्यांनी ह्या सगळा प्रकार आपलं जो काही पत्रकार परिषद घेऊन त्यांनी सांगितला की भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वानं खरं तर भुजबळांना पसंती दाखवली होती. त्याच्यानंतर सगळ्या काय गोष्टी झाल्या त्या पण भुजबळांना माहिती आहे, नेतृत्वाला माहिती आहे. आता तिकीट परत रिपीट झालं गोडसेंना आणि भुजबळांचा सूर बदलला. आता भुजबळ कधी कधी चालू निवडणुकीच्या प्रचारामध्ये सुद्धा भुजबळांना, शरद पवारांना आणि उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रामध्ये चांगली सहानुभूती मिळते अशा प्रकारचे वक्तव्य सुद्धा भुजबळांनी केले आणि याचा नक्कीच परिणाम महायुतीच्या मतांवर झाला असेल असं मला तरी वाटतंय. कारण अशा प्रकारचे वक्तव्य करून भुजबळांना नेमकं काय साध्य करायचं होतं? जर स्वतःची उमेदवारी असती तर ते असं म्हटले असते की शरद पवारांना आणि उद्धव ठाकरेंना सहानुभूती महाराष्ट्रात मिळते म्हणून, पण फक्त आपल्याला उमेदवारी मिळाली नाही याचा कुठंतरी राग व्यक्त करायचा आणि लोकांमध्ये गैरसमज निर्माण करायचा, बातमीमध्ये राहायचं, न्यूजमध्ये यायचं, याच्यासाठी ठाकरेंना आणि शरद पवारांना महाराष्ट्रात मोठी सहानुभूती मिळते, त्यांच्या सभेंना गर्दी तयार होते, अशा प्रकारचं वक्तव्य करून नेमकं छगन भुजबळांनी कोणाचा फायदा केला, कोणाला कोणाच्या हिताच्या बाबतीत किंवा कुठल्या राजकारणाच्या बाबतीत फायद्या तोट्याचं राजकारण करत होते हे खरं तर छगन भुजबळांनाच माहिती आहे. आणि आता पण कधीतरी काहीतरी बोलायचं की जे काही भारतीय जनता पार्टीने किंवा देशाच्या पंतप्रधानांनी 400 प्लसचा नारा दिला तो पण छगन भुजबळांना चुकीचा वाटला. छगन भुजबळांचं असं मत आहे की 400 प्लसचा नारा दिल्यामुळं जे काही दलित लोक आहे त्यांच्या मनामध्ये या लोकांना विष पेरण्यामध्ये सोपं झालं की बघा भारतीय जनता पार्टीला किंवा नरेंद्र मोदींना 400च पारचा आकडा फक्त संविधान बदलण्यासाठी पाहिजे, लोकशाही बदलण्यासाठी पाहिजे. तर अशा प्रकारचे विचारसुद्धा छगन भुजबळांनी मांडलेत. तेव्हा छगन भुजबळांना आता भारतीय जनता पार्टी दूरची वाटू लागली आहे. कदाचित ते अजित पवारांच्या पण विचाराशी विचार त्यांचे जुळत नसतील, कारण अजित पवारांनी अजून कुठेही असं नरेंद्र मोदी किंवा भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काहीही विचार मांडलेले नाही. पण छगनराव आता वेगवेगळ्या माध्यमात वेगवेगळे विचार मांडायला त्यांनी सुरुवात केली. आता 2 दिवसापूर्वी जे काही महाडला जितेंद्र आव्हाडांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटो फाडून त्यांचा जो काही अपमान केला, याच्या बाबतीत सुद्धा छगन भुजबळांनी जितेंद्र आव्हाडांची जी काही बाजू घेतली, खरं तर अशा प्रकारे बाजू घेणं राजकारणामध्ये या सगळ्या गोष्टी लक्षात यायला पाहिजे की आपण नेमकं काय करतोय. जर आव्हाडांची चूक झाली नसती आणि मग काही तुम्ही बाजू घेतली असती तर खरं होतं, पण जितेंद्र आव्हाडांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो 100% फाडलेला आहे आणि तो दिसतोय, त्याच्यावर त्यांनी माफी पण मागितली, पण माफी मागून या सगळ्या गोष्टी होत नाही. तेव्हा छगन भुजबळांचं नेमकं काय चाललंय, नाशिकमध्ये त्यांना उमेदवारी पाहिजे होती किंवा ज्यांच्यावर आरोप जे काही नांदगाव तालुक्याचे आमदार सुहास कांदे यांनी पण केले की हे भारतीताई पवारांचं काम करत नसून हे तुतारी वाजवतात ते, तेव्हा नांदगावमध्ये सुद्धा छगन भुजबळ आणि सुहास कांदेमध्ये वैर आहे आणि येवल्यामध्ये पण परिस्थिती छगन भुजबळांची इतकी चांगली नाही, कारण या मराठा आंदोलनामुळे मराठा समाज मोठ्या प्रमाणामध्ये छगन भुजबळांवर नाराज आहे आणि आता ओबीसी ओबीसी करून येवल्यामध्ये सुद्धा छगन भुजबळांना निवडून येणं अवघड आहे. त्यामुळं छगन भुजबळ कदाचित आता महायुतीबरोबर किंवा अजित पवारांबरोबर राहून आपलं राजकारण काही फळास येणार नाही असं जर छगन भुजबळांना वाटत असेल तर कदाचित छगन भुजबळ परत शरद पवारांकडं जाऊ शकतात आणि कदाचित ते महाविकास आघाडीचे येणाऱ्या विधानसभेमध्ये येवला आणि नांदगावमध्ये मुलाला किंवा आपल्या पुतण्याला उमेदवारी मिळवण्यामध्ये सक्सेस होऊ शकतात.
कारण युतीमध्ये आता नांदगावमध्ये जरी महायुतीत तुम्ही असला तर स्टँडिंग आमदार आहे सुहास कांदेंचं तिकीट तिथं जवळजवळ शिंदे शिवसेनेकडून फिक्स आहे. तर मग छगन भुजबळांना तिथं महायुतीत राहून काय उपयोग होणार आहे? म्हणून कदाचित असाही निर्णय ते घेऊ शकतात. आता हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जातात आहे की कदाचित उबाठा शिवसेनेत जातात हे पण पाहण्यासारखं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये छगन भुजबळ कदाचित बाहेर पडून किंवा अजित पवारांना सोडून वेगळा काही विचारसुद्धा करू शकतात. बाहेर पडल्यावर ते कदाचित नरेंद्र मोदींवर सुद्धा टीका करू शकतात की मला ओबीसी ओबीसी म्हणून वापरून घेतलं, नंतर वाऱ्यावर सोडून दिलं, अशा प्रकारची टीकासुद्धा करू शकतात. आणि मग कदाचित जर शरद पवारांकडे परत गेले तर शरद पवार नेमकं येवल्यात येऊन लोकांना काय सांगणार का मी जे काही भाषण केलं होतं की चूक केली, तर तशी काही मी फार काय मोठी चूक केली नव्हती. आता छगन भुजबळांना आपल्याला परत इथून निवडून द्यायचे. त्यामुळं राजकारणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतील. राजकीय लोक आपल्या स्वार्थासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या विचारधारा किंवा वेगवेगळ्या प्रकारचं समीकरण मांडून स्वार्थ साधून घेत असतात, ते सामान्य लोकांना समजत नाही. त्याचाच उलगडा करायचा असतो. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.